आज सोलापुरातील जिल्हा पंतुलू परिवारातील पाचवे वंशज, पाचवी पिढी असलेल्या वेदमूर्ती श्रीनिवास जिल्हा यांनी काशी विद्यापीठ येथे विद्या शिकून त्यानंतर नाणीज येथील रत्नागिरी धाम येथील रा जगद्गुरू रामानंदाचार्य पीठ येथे शिक्षण घेऊन तो सोलापुरात आल्यानंतर सन्माननीय नरेंद्रजी मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्या माध्यमातून साऊथ आफ्रिका येथील लायबेरिया मोनरोविया येथे हिंदू धर्म प्रचार प्रसारासाठी धर्माचार्य म्हणून त्याची नियुक्ती झाली. त्या नियुक्तीची पदाची दोन वर्षाची सेवा कार्यरत करून तो आज पुनश्च मातृभूमी, कर्मभूमी असलेल्या सोलापूर या ठिकाणी आलेला आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याच्या त्रिलोकी झेंडा या उक्तीने तो जिल्हा परिवाराचा माझा पुत्र म्हणून त्रिलोकी झेंडा मिरवून अटकेपार झेंडा त्यांनी फडकावून आलेला आहे. त्यानिमित्त आज त्याचा स्वागत सोहळा संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे, श्रीयुत तात्या वाघमोडे तसेच संजयजी साळुंके यांनी या ठिकाणी स्वागत समारंभ माझ्या स्वगृही करण्यात आलेला आहे त्यांचा.